मला थोडं कन्फ्युजन होतं म्हणून म्हटलं एकदा तुम्हाला मी तुमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे आणि तुमचं चॅनल बघत असतो मी.
बर बर.
तुमचं हे बघून आहे ना खिलारी क्षेत्रामध्ये म्हणजे वडिलांना वगैरे होती हे बैलांची आवड वगैरे, पण मी जास्त करून गायांमध्ये हे केलं.
बर.
जवळजवळ सांगोला त्या साईटवरनं एक पाच गाया घेतल्या मी खिलारी गेल्या वर्षी.
बर. बर.
चार पाच गाया आता सांभाळतोय मी, वासरं वगैरे पण आहेत त्यांना झालेली.
हा.
ही एक आत्ता गाय बघितली होती मी, तर मला जरा थोडा डाऊट आला, तर म्हटलं डायरेक्ट तुम्हाला कॉल केला मी. म्हटलं चालतंय का काय एकदा विचारून तुमच्याशी बोलून बघावं.
बर. माझा नंबर कोणी दिला का तुम्हाला?
मी तुमच्या चॅनलवरनं काय घेतला ना.
बर ठीक. म्हणजे माझ्या चॅनलचे काम करून तुम्हाला काय वाटलं?
एकदम म्हणजे कसं आहे माहिती आहे का, जिवंत राहण्यासाठी आहे ना हे गरजेचं होतं आणि ते तुम्ही काम करताय. खिलार क्षेत्रामध्ये जे काम करताय ना तुम्ही, ते खिलार क्षेत्र जिवंत राहण्यासाठी तुम्ही एकशे नाही दोनशे टक्के काम करताय आणि त्याच्यामुळे जनजागृती पण होती खिलार जातीची.
धन्यवाद धन्यवाद. हा. पण साहेब मला असं म्हणायचं की बाबा मी एक इतरांसारखंच काम करतो का वेगळं वाटते?
वेगळं वाटतं, वेगळं. एवढा बारकावा हे ते जरी असेल तरी प्रत्येकजण आपल्या म्हणजे धंद्यासाठीच बघत असतो, पण तुमचं निस्वार्थी जे आहे ना म्हणजे ते जरा इतरांपेक्षा वेगळं आहे.
हा हा. ठीक आहे ठीक आहे. एवढं तुम्ही बारकाईने अभ्यास करून प्रतिसाद देताय त्याबद्दल तुमचा परत एकदा खिलार शेतकरी शान परिवार आभार मानतो.
<laughs> नाही नाही, कसं आहे तुमच्यामुळं कसं एक आवड निर्माण झाली त्या क्षेत्रामध्ये आणि आता ते करतोय, एकदम आनंद वाटतोय.
हा. हम्म. बर. हा. ठीक आहे. असा प्रत्येकाने प्रतिसाद कळवत चला, एकमेकासोबत एकनिष्ठ म्हणा, कट्टर राहत चला, म्हणजे आपल्या गोष्टी सुद्धा आपल्यासोबत कट्टर राहतील.
बरोबर बरोबर बरोबर. शेवटपर्यंत कट्टर राहू त्याच्यापर्यंत.
हे माझे अनुभव, माझे बोल, माझे वाक्य आहेत ना, ऐकायला वेळ कमी लागतो पण अनुभवायला वेळ लागेल.
वेळ लागतो अनुभवाला, बरोबर.
हम्म.
किती दोन का
एकदा मला तुम्हाला ना तिकडे भेटायला यायचं आहे, मी तुम्हाला फोन करून येईल तिकडे एकदा भेटायला तुमच्या तिकडं.
किती वेळ?
मी पुण्यामध्ये मी पुण्यामध्ये खडकवासल्याच्या तिथे राहतो, सिंहगड किल्ल्याच्या पायथ्याला राहिला आहे.
बर बर बर
मी जॉबला आहे रिलायन्समध्ये.
बर. ठीक आहे.
जॉब करत करत मला ही आवड आहे आणि ती मी करतोय, जोपासतोय.
नक्की आवर्जून या, काय अडचण नाही, फक्त यायच्या अगोदर एक दिवस कळवा.
चालेल चालेल सर, काही इश्यू नाही आहे.
कारण ज्या माणसाच्या आयुष्यासाठी ज्या गोष्टी लागणार आहेत ना
धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. हां हां,
त्या खरंच जाग्या कराय कोणी येणार
बरोबर बरोबर.
ना.
खरंच आपल्या आपल्या खिलार चॅनल तर्फे ना खरंच इतकं म्हणजे हे होतंय ना, म्हणजे लोकांना माहीत नाही खिलार काय, फक्त लोक शिंग हे ते असं एवढंच बघतात ते.
हम्म.
ॲक्च्युअलमध्ये काय आहे ना ते आपल्या चॅनल थ्रू कळतंय की कसा बारकावा असतो, कसं बघायचं, कसं हे करायचं.
हम्म, हम्म, हम्म.
खिलार का सांभाळायची, बरंचसं त्याच्यामध्ये मी तर मी तर घेतलं त्याच्यातून आणि ते पुढं पण मी आणलं.
आणि बरोबर. आणि ती खिलार गाय जशी आपल्याला समजली तशी ती खिलार गाय कोणामुळे समजली किंवा आयुष्यात आपल्या बदल कोणामुळे घडतोय किंवा आपल्या विचारात कोणामुळे बदल घडतोय, ती व्यक्ती असो, ती गोष्ट असो, ती मित्र असो, तो चॅनल असो, तो फोटो असो, तो व्हिडिओ असो, तो गुरु असतो प्रथम, लक्षात ठेवा.
बरोबर बरोबर.
कळत न कळत गुरु झालेला असतो, पण आपल्याला कळलं पाहिजे.
गुरु झालं कळलं पाहिजे. बरोबर
मग परत पैसा वाढत चालल्यानंतर, नाव वाढत चालल्यानंतर, दोस्ती वाढत चालल्यानंतर, ओळखी वाढत चालल्यानंतर आपण गुरुला विसरतो.
बरोबर
आणि ते विसरायला लावतं समाज. आपण ठरवायचं की आपल्या खरंच सुरुवातीलाच विचार करायचं की आपल्याला इथं गच्च राहायचं, गच्च काम करायचं, गच्च विचार करायचा, तर गच्च दोस्ती करायला पाहिजे.
बरोबर.
त्यासाठी तर सरळ पद्धतीच्या भेटी प्रत्येकाच्या असाव्यात, हा माझा संदेश चाललाय सगळ्यांना.
बरोबर, एकदम बरोबर.
हो चालेल, काय अडचण नाही, भेटू. फक्त तुमचं नाव, पत्ता मेसेज करा, नंबर सेव्ह करतो आणि त्यानंतर आपण वेळ मिळेल तसं एकमेकाचं स्टेटस बघत राहू आणि एकमेकांना प्रतिसाद देत राहू आणि लवकरच भेटू आपण.
चालेल चालेल सर, काही काही विषय नाही.
हो हो
आनंद वाटला तुमच्याशी बोलून.
होय होय.
परत एक परत एकदा तुमचा आभार व्यक्त करतो मी.
वाटतंय ते उतरवायचंय म्हणून बडबडतोय.
चालेल चालेल, काय विषय नाही.
जी पाहिजे ती बडबड केली पाहिजे.
कधी पुण्या साईडला पुण्या साईडला जर तुम्ही कधी आले ना तर आवर्जून मला या नंबरवरती फोन करून या.
होय होय होय.
हां, मी तर मी तर येणारच आहे वेळात वेळ काढून तुम्हाला भेटायला समोरासमोर एकदा.
चालेल चालेल. बर बर
मी तुमचं ते बघतो ना, मला भेटायची खूप इच्छा आहे मनापासून.
बर
मी तुम्हाला फोन करून येईल आधी.
बर.
धन्यवाद.
हो.
ओके.